नाशिकमधील निफाड, चांदवड आणि येवला तालुक्यातल्या अवकाळी पावसाचा इशारा बसलाय, फटका बसलेला आहे. उंबरखेड या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं द्राक्ष बागांमध्ये गुडघाभर पाणी साचलंय, त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडलाय. परभणीमधील सेलू, पाथरी आणि जिंतूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. वाऱ्यामुळे आणि अनेक झाडं उन्मळून पडली आहेत. यात वाहनांचं नुकसान झालंय. काही ठिकाणी घरावरील पत्रे उडून गेले तर अंगावर वीज पडून एका बैलाचा मृत्यू झाला. साताऱ्यातील अनेक भागात पुन्हा वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे सखल भागात ही पाणी साचलं. तसंच हवामान विभागानंही सातारा जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा दिला. सांगलीत आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक पार पडली. संभाव्य नैसर्गिक आपत्तींचा सामना करण्यासाठी नियोजन कृती आराखडा सादर करण्याचे आदेश यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक पार पडली. जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यास ती हाताळण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. सांगलीच्या विटा शहरात भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ सन्मानार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूरचं यश आणि सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी ही रॅली काढली गेली. तिरंगा रॅलीमध्ये तरुणांसह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. संभाजीनगरातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील दोनशे पंचाहत्तर गावं आणि वाड्यांना तीनशे चोपन्न टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. तसंच गंगापूर आणि पैठण तालुक्यात सर्वाधिक टँकरनं पाणी पुरवठा होतोय. मनमाडमध्ये अवकाळी पावसाचा रस्त्यांना फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वाहन चालकांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे रस्त्यांच्या कामांच्या चौकशीसह रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांकडून केली जाते. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये आर्थिक वादातून तरुणाचा खून झालाय. ज्या संशयित तरुणानं खून केला त्याच्या आईनं आपल्या मुलाच्या कृत्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अंबरनाथमध्ये भेंडीपाडा परिसरात नाल्यातील वीज प्रवाहाचा शॉक लागून तरुणाचा मृत्यू झालाय. पाऊस सुरू असताना हा तरुण नाल्याजवळ लघुशंकेसाठी गेला होता. त्यावेळी त्याला शॉक लागला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. कोरोनाच्या संभाव्य धोका लक्षात घेता नवी मुंबई मनपा सज्ज झाली आहे. वाशीतल्या रुग्णालयात कोरोना रुग्णांसाठी पाच बेडचं आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आलंय. दरम्यान कोरोनाची लक्षणं आढळल्यास तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधण्याचं आवाहन नवी मुंबई मनपाच्या आरोग्य विभागानं केलंय.
कोरोनाला घाबरण्याची काहीही गरज नाही असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. राज्याची आरोग्य यंत्रणा कायम सज्ज आहे, नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन आबिटकर यांच्याकडून करण्यात आलं. यावेळी त्यांनी आरोग्य यंत्रणा सज्ज राहण्याचे देखील आदेश दिले. जगभरात पुन्हा कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. परदेशातून पर्यटक आल्यास भारतातही कोरोना रुग्णसंख्या वाढण्याची शक्यता आहे. क्वारंटाईन होण्याची लोकांची मानसिकता नाही, त्यामुळे इतर नवीन पर्याय शोधण्याची गरज असल्याचं यावेळी दीपक सावंत यांनी म्हटलंय. तसंच उच्चस्तरीय बैठक घेऊन प्लॅन तयार करण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले. ठाण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागानं धडक कारवाई करत चो पंचवीस लाखांची अवैध दारू जप्त केली आहे. हरियाणातील विदेशी मद्य राज्यामध्ये विक्रीसाठी आणलं जात होतं. एका टेम्पोमध्ये पाण्याच्या जारच्या शेजारी मद्य लपवण्यात आलं होतं. राज्य उत्पादन शुल्क विभागानं धडक कारवाई करत मद्य तस्करी पकडली आहे. दरम्यान वर्षभरात तब्बल तीस हजार बल्क लिटर मद्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केलंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं मुळा नदी पात्रातील काम थांबवण्याचे आदेश दिलेत. सुशोभीकरणाच्या नावाखाली पिंपळे निलख इथं काम सुरू होतं. हे काम चारशे मीटरपर्यंत काम पूर्ण झाल्यानंतर थांबवण्यात आले. ही स्थगिती फसवणूक असून नदी पात्रातील संपूर्ण काम थांबवण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. उल्हासनगरात रस्त्यात खोदलेल्या खड्ड्यात पडून दुचाकीस्वार जखमी झालाय. बाईकस्वार आशेळीकडे जात असताना नागराणी महावितरण कार्यालयासमोर खोदलेल्या सहा फूट खोल खड्ड्यामध्ये तो कोसळला आणि यात तो गंभीर जखमी झालाय. काम संथगतीनं सुरू असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. वाशिममधील मुख्य रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं या ठिकाणी पावसाचं पाणी साचतंय, त्यामुळे अपघाताच्या घटनाही वाढल्या. त्यासाठी रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. मुंब्रा रेती बंदर परिसरात अद्याप नालेसफाईची कामं सुरू झाली नसल्याचं नसल्यानं तक्रार नागरिक करतायत. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई होणं आवश्यक आहे. जीवन जीवनबाग, बॉम्बे कॉलनी, दत्तवाडी, मुंब्रादेवी कॉलनी आणि शैलेश नगर या भागांमध्ये नालेसफाईचं काम अजूनही सुरू झालं नाहीये आणि यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आज मुंबईमध्ये बैठक होणार आहे. बैठकीला फक्त महायुतीच्या आमदार, खासदार आणि नेत्यांना निमंत्रण देण्यात आले, तर महाविकास आघाडीच्या एकाही आमदार खासदारांना निमंत्रण दिलं नाहीये. दरम्यान अलमट्टी धरणाची उंची वाढवल्याविरोधात कोल्हापुरातील उदगाव टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आलं होतं.
ठाणे शहरातील काही भागांमध्ये गुरुवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. एमआयडीसीच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रामध्ये आवश्यक देखभाल दुरुस्तीचं काम होणार आहे आणि यासाठी कळवा, मुंब्रा आणि दिवा परिसरातील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी बंद असेल आणि त्यानंतर शुक्रवारी कमी दाबानं पाणीपुरवठा असणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. रायगडमधील महाड दापोली मार्गावर अपघातांच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. या ठिकाणी डांबरामुळे रस्ता निसरडा झाल्यानं अपघात होतोय आणि त्यामुळे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मातंग समाजानं आंदोलन केलंय. अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करून ते लागू करण्यात यावं या मागणीसाठी मातंग समाज बांधवांनी जनआक्रोश आंदोलन केलं. या आंदोलनासाठी राज्यभरातून मातंग समाज आझाद मैदानावर दाखल झाला होता. वाशिमच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी धरणे आंदोलन केले. सीबीई कार्यक्रमाचा भत्ता देण्यात यावा, किमान वेतन आणि दरमहा पेन्शन द्या अशा मागण्या अंगणवाडी सेविकांनी लावून धरल्यात. तसंच सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. अहिल्यानगरच्या राहुरीमधील महात्मा फुले कृषी विद्यापीठासमोर कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केलं. धुळे, जळगाव, सातारा आणि सोलापूर येथील अधिकारी कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करतायत. कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमधील शासन हिस्सा दिला जावा या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. भिवंडीत कामगार संघटनांनी आक्रोश मोर्चा काढला. केंद्र सरकारचं धोरण कामगाराविरोधी असल्याचा आरोप या संघटनांनी केलाय. कामगार विरोधी श्रम संहितेची अंमलबजावणी विरोधात कामगार संघटनाही आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांनी ही भूमिका घेत हे आंदोलन केलंय. राज्य सरकार कामगारांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या आंदोलकांकडून करण्यात आलाय. मुंबईकरांच्या अतिवेगानं गाड्या चालवणाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी स्पीड डिटेक्शन कॅमेरे बसवण्यात आलेत. या कॅमेऱ्यांमध्ये ऑटोमॅटिक नंबर प्लेट रिकग्निशनचा समावेश आहे. या कॅमेऱ्यांच्या देखभालीसाठी पालिकेकडून निविदा काढण्यात आल्यात. त्यासाठी पालिकेला एक कोटी तीस लाखांपर्यंतचा खर्च येण्याची शक्यता आहे. पवई तलावाच्या पर्यावरणीय आणि जैवविविधता संवर्धनासाठी मुंबई मनपाकडून उपाययोजना सुरू आहेत. तलावातील जलपर्णी काढण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मात्र तलावात सोडलेल्या सांडपाण्यामुळे जलपर्णी वाढतीये. त्यामुळे हे सांडपाणी इतरत्र वळवण्यासाठी मनपाकडून प्रयत्न केले जात आहेत.
Zee चोवीस तास.